जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू, चरणी ठेवूया माथा.
श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून आणि श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन आता आपण प्रबोधनाला सुरुवात करूया. आता जरा थोडंसं वेगळं सांगते. काल मतदान झालं, सगळ्यांनी मतदान केलं. कुणाला केलं हे मी विचारणार नाही, पण जे आपण मतदान केलं ते योग्य माणसापर्यंत गेलं असावं असं आपण समजूया. मागच्या मी व्हिडिओमध्ये आपल्या प्रबोधनामध्ये सांगितलं होतं हिंदुत्वाबद्दल. आपला धर्म हिंदू आणि चैतन्य महाराज देगलूरकर, चंद्रशेखर महाराज देगलूरकर आणि गोविंदगिरी महाराज यांनी कोणाला मतदान करायचं हे सांगितलेलं होतं. जे आपल्या धर्माचा ज्याला अभिमान आहे, जे या हिंदुत्वाच्या विचाराशी सहमत आहेत, आपला हिंदू धर्म पाळणारे आहेत, अशांनाच मतदान करा. आपण समजूया सगळ्यांनी हे मतदान नक्कीच योग्य माणसाला केलेलं असेल असं. दुसरं, आजचा हा दिवस आहे गुरुवार आणि गुरुपुष्यामृत. आणि तिसरा महत्वाचा दिवस म्हणजे आज जागतिक नमस्काराचा दिवस आहे. जागतिक नमस्कार. आता आपापसातील मतभेद विसरून जवळीक निर्माण करणाऱ्या जवळीक निर्माण करणाऱ्या अशा या नमस्काराला किती महत्व आहे बघा. सगळं मतभेद विसरून जर आपण एकत्र आलो, एका विचारात आलो, पण हे कोण करतं? फक्त नमस्कार करू शकतो. नमस्कार शब्दात एवढी मोठी ताकद आहे. आता एखाद्या व्यक्तीबद्दल आपल्याला मत्सर आहे, द्वेष आहे, घृणा आहे आणि ती व्यक्ती नेमकी समोर येते, आपल्या मनात काय म्हणतो? आली बाई, आपण काय म्हणतो? आली बाई पिढा समोर आहे. आपल्या मनात तिच्याविषयी घृणा आहे, पण ती व्यक्ती जर आपल्या समोर आली, जवळपर्यंत आली आणि त्यांनी जर आपल्याला नमस्कार केला तर सगळं विसरून जातो आपण. नकारात्मकता नकारात्मकता संपली आणि सकारात्मकता आपली निर्माण झाली. म्हणजे नमस्कार या शब्दामध्ये केवढी ताकद आहे बघा. तेव्हा आजचा दिवस नमस्काराचा आहे. आज सगळ्यांनी एकमेकाला नमस्कार करायचा आहे. जाताना पायावर डोकं ठेवायचं नाही, फक्त नमस्ते म्हणायचं, हात जोडायचे, इथं इथं हात जोडायचे, इथं हृदयाशी हात जोडा आणि नमस्कार असं.
थोडंसं अद्वैत बद्दल मला सांगायचं राहिलं. अद्वैत बद्दल एक सरप्राईज आपल्याला गोष्ट कळणार आहे, पण मला तो अधिकार नाही, दादांनी तो स्वतःकडे अधिकार दिला आहे. आणि पुढच्या गुरुवारी ती बातमी तुम्हाला आपल्याला सगळ्यांना त्यांच्या प्रबोधनातून कळणार आहे. कौटुंबिक नाही, आर्थिक नाही, शैक्षणिक नाही, पण बरंच काही आहे त्याच्यामध्ये. अशी ही बातमी आपल्याला पुढच्या गुरुवारी ऐकायला मिळणार आहे. मुद्दाम मी तुम्हाला उत्सुकता तुमची वाढावी, पण मला अधिकारच नाही ना सांगायचा, म्हणून मी हे सांगू शकत नाही. असं एक ऋषी, गावामध्ये ऋषी असतात, त्यांच्याकडं येणाऱ्या प्रत्येकाचं ते शंका निरसन करतात, प्रत्येकाचं. आणि ज्यांची ज्यांची जी समस्या आहे, संकट आहे, दुःख आहे, ते नक्की शंभर टक्के ते निवारण करतात. त्यामुळं त्यांच्याकडं आलेला कोणताही माणूस बिनमुख परत जात नाही. प्रत्येकाला ते काही ना काही उपाय सांगतात. त्यामुळं प्रत्येकजण काय करतो, आपल्या दुःखाची उकल उकळण्यासाठी या आश्रमामध्ये या ऋषींच्याकडे येत असतो. एक दिवस एक व्यक्ती एक प्रश्न घेऊन त्यांच्याकडे, ऋषींच्याकडे येते. ती व्यक्ती त्यांच्या ऋषींच्या समोर बसल्याबरोबर त्या व्यक्तीला इतकं छान वाटायला लागतो, आनंद होतो. त्या व्यक्तीचं मन एकदम शांत होतं आणि एक हलकं हलकं वाटायला लागतं. मग त्याचा एवढा विश्वास बसतो, नुसतं बघून जर आपण आपल्याला इतकं छान वाटत असेल तर प्रत्यक्ष त्यांना आपली जर माझी जी समस्या आहे ती जर मी त्यांना सांगितली तर मला केवढा दिलासा मिळेल, आनंद मिळेल, सुख मिळेल, दुःख दुःख माझ्यात संपून जाईल. मग त्याचं मन शांत झाल्यावर त्याला वाटतं ही मनशांती सतत सातत्याने जर आपल्याला अनुभवता आली, म्हणून तो त्या ऋषींकडे जातो आणि ऋषींना प्रश्न विचारतो, महाराज आम्ही संसारी माणसं अगदी छोट्या छोट्या गोष्टीतनं सारखं त्रासलेला असतो. ह्यांनी काहीतरी म्हणलं, त्यांनी काहीतरी म्हणलं, हो असंच म्हणला, तो तसंच म्हणला, घरातलं हेच संपलं. संसारात आपल्या खूप अडीअडचणी असतात, खूप त्रास असतो, आपण सगळं ते डोक्यात घेऊन बसतो. म्हणून तो म्हणतो की आम्हाला तुमच्यासारखं कायम आनंदी, कायम सुखी होण्यासाठी आम्ही काय करायला पाहिजे याचं मला मार्गदर्शन करा. ऋषी हसतात आणि म्हणतात, ठीक आहे, तुला कायम आनंदी व्हायचंय, कायम सुखी व्हायचंय, तर तू काय कर, उद्या माझ्याकडे ये.
तो म्हणतो कशासाठी? उद्या मी सकाळी माझा रोज फेरफटका असतो, तर मी आज जंगलात उद्या जाणार आहे, तर माझ्याबरोबर तू जंगलात जायला ये. त्याला काय वाटतं की कदाचित योग्य जागा, योग्य वेळ, योग्य ठिकाण, अशा ठिकाणी मला ते मंत्र देतील आणि मग मी सुखी होईल, आनंदी होईल. म्हणून तो म्हणतो हो, मी उद्या सकाळी बरोबर तुम्ही सांगा त्यावेळेला मी येतो. आता ती व्यक्ती सकाळी बरोबर ते ऋषी येण्यापूर्वी त्यांच्या दाराशी असतो. तो म्हणतो चला आता आपल्याला इथून जंगलात जायचंय. जंगलात चालू लागतात, ऋषी पुढं आणि ही व्यक्ती मागे. थोडंसं झालं, पुन्हा पाच मिनिटं झाले, दहा मिनिटं झाले, पंधरा मिनिटं झाले, ते काहीच बोलत नाही. ऋषी पुढं आणि हा ही व्यक्ती मागे. मग त्याला काय वाटतं, अजून थोडा वेळ पुढे गेल्यानंतर कदाचित सांगते. त्याची मनाची चलबिचल व्हायली, मला काय हे सांगत नाही, मला मंत्र का देत नाहीत अजून, त्याची उत्सुकता वाढायला लागली. मग ही उत्सुकता, ह्याची चलबिचल मनाची ते ऋषी ओळखतात. ते काय करतात, रस्त्यातला एक छोटासा पण खूप जड असणारा दगड उचलतात आणि तो दगड त्याच्या हातावर ठेवतात आणि म्हणतात चल. आता तो त्याला वाटतं काहीतरी त्या दगडाच्या निमित्ताने मला काहीतरी वेगळं देतील, काहीतरी सांगतील, कदाचित दगड हातात ठेवल्यावर काहीतरी मंत्र देतील, हा आपल्या सारखं त्या कल्पनेमध्ये. ऋषी काही बोलत नाही, ऋषी पुढे आणि हा मागे. आता रस्ता संपत आला, परतीचा मार्ग लागला, तरी पण ते ऋषी काहीच बोलत नव्हते. शेवटी ह्या हात दुखायला लागला, जड, एकतर पायात काटे कुठे, जंगलाचा रस्ता, खडे टोचायला लागले आणि हातात तर तो जड ते जड दगड, त्याचा हात भयंकर प्रचंड वेदना व्हायला लागला, त्याचा संयम संपला. तो म्हणाला ऋषींना, महाराज अहो तुम्ही काहीच बोलत नाहीये, ह्या दगडाने मला इतका त्रास व्हायला लागलाय, एकतर चालणं होईना आणि हातात दगड, खूप वेदना होत आहेत, काय करू मी, टाकून देऊ का दगड? अरे चा, ऋषी म्हणतात तुझ्या हातात दगड दिला हे मी विसरूनच गेलो अरे, आणि तू तसंच चालत राहिलास का? अरे वेड्या, तुला जर सहन नाही झालं तर टाकून द्यायचा ना तो, फेकून द्यायचा दगड. महाराज तुम्ही तुमची आज्ञा झाल्याशिवाय मी कसं टाकणार, कसं फेकणार? अरे माझी कशाला वाट बघायची, तुला सहन नाही झालं, तुला त्रास झाला, दे फेकून, दे फेकून, दगड टाकून देतो. आपल्या आयुष्यामध्ये असंच असतं.
की नको तो जो विचार, एका माणसाकडनं जर आपल्याला त्रास झाला, नसतो त्रास झालेला, पण आपण घेतो अंगावर वळून. समोरच्या माणसाने समजा तुम्हाला काही जर बोललं, त्याच्या मनात नसतं ते, पण तुम्हाला ते लागतं आणि इतकं त्या विचाराचं ओझं तुम्ही डोक्यात घेऊन बसता की डोकं जड व्हायला लागतं, त्रास होतो त्याच्यापासून, सहनशक्ती संपते. पण असं वाटत नाही की झटकने तो विचार टाकून द्यावा, झटकून टाकावा, असं होत नाही आपल्याला. मनुष्य तेच सांगतात, जेव्हा एखाद्या माणसाने तुम्हाला जर काही बोललं, तुम्हाला काही राग रागवलं असं नाही, पण तुम्हाला लागेल असं जर मनाला बोलला तर तिथल्या तिथं झटकून टाकायला शिका. तू सुरुवात कर, शेजारी बोलला, घरातले कोणी बोलले, बाकीचं कोणी बोलले, मित्र बोलला, नाही मनावर घ्यायचं, सोडून द्यायचं. आणि असं जर तुला जमलं तरच तू सुख आयुष्यात सुखी आणि आनंदी होशील. याच्यात तर तात्पर्य काय माहिती का? एखाद्याच्या बोलण्याचा, वागण्याचा आपण इतका त्रास करून घेतो, मनाला लावून घेतो, परंतु ज्याच्यामुळे आपल्याला त्रास झाला त्या माणसाला कधीच काही कळत नसतो की आपल्यामुळे ह्या समोरच्या माणसाला त्रास झाला, म्हणजे तो आनंदी सुखी असतो आणि आपण मात्र विनाकारण त्याच्या तो एक शब्द, दोन शब्द, दोन वाक्य बोलला म्हणून आपण अतिशय दुःखी होतो, त्रास करून घेतो. मग कोणाकोणाचा त्रास तुम्ही सहन करणार आहे? असे कितीतरी आयुष्यात आपल्याला लोक भेटतील. ह्या त्रासाच्या क्षणामध्ये आपलं सुख दडलेलं असतं, पण तो त्रास जर तुम्ही संपवला, झटकन डोक्यातनं काढून टाकला, तर तुम्हाला तुमचा आनंद, तुमचं सुख तुम्हाला मिळेल. मग तो क्षण आपल्याला मिळवायचा असेल तर तुम्ही ह्या त्रासाचं ओझं झटकन फेकून द्यायचं, डोक्यात ठेवा, त्याची सुरुवात करा, काढून टाका, म्हणजे तुम्ही सुखी होता, आनंदी होता. आता खरं हे सोपं नाहीये, हे सांगायचं पासून सोपं आहे, पण प्रत्यक्ष ज्याला त्रास होतो त्याला खूप अवघड आहे हे डोक्यातनं काढून टाकणं. पण हे अशक्य नाही. महाराज म्हणतात अशक्य ही शक्य करतील स्वामी, म्हणून महाराजांचं नाव घ्या, श्री स्वामी समर्थ म्हणा, डोक्यात सगळी तुमची जळमट काढून टाका, म्हणजे तुमच्या जीवनात, तुमच्या आयुष्यात सुख येईल, आनंद येईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.